नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजची सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आईस्क्रीमने. दाखवते. तसं आमचं जेवण वगैरे आटोपलं, सगळं झालं आहे आणि आता वाजले 1:30. 1:30 वाजता पप्पांनी आईस्क्रीम आणलं. न कडत आईस्क्रीम खात आहे. एक मिनटं दाखवते काय अवतार झाला याचा. तर कसं आहे आईस्क्रीम? आईस्क्रीम कसं आहे ग? दाखव मला कसं. छान, हो छान आहे. <laughs> इकडे बघ, माझ्याकडे बघ, तोंड दाखव तुझं, तुझं तोंड दाखव इकडे. अवतार काय झालाय ग, अरे बापरे. चारून देत आहे का? आ.
झालं होते, चल.
आईस्क्रीम आणल्या बरोबर बघितली आणि स्वतः जाऊन चम्मच चम्मच आणू का, चम्मच आणू का म्हणत स्वतःच गेली किचनमध्ये आणि चम्मच घेऊन आली ना खाताय. आणि तुला ड्रेस चेंज करूनच द्यावं लागेल, हात पाय वगैरे पुसून. ड्रेसवर आता तू सांडवू नको, काय ड्रेसवर सांडवू नको. आणि इकडे पूर्ण कसं चटईला मुंग्या लागतील ना बाळा, ठेवून देते. ने पप्पा चालून देतात. हा पप्पा चालून द्या, चालून द्या. हा आता इथं पुसावं लागेल. संध्याकाळ झाली आहे. इकडे खूप आभाळ होत आहे आणि ह्या आभाळामुळे घरात एवढं अंधार वाटतो ना, खूप अंधार वाटतो. आज थोडंसं झोपून उठली आहे, रात्र बरोबर झोप झाली नव्हती. तर आता सायंकाळचा चहा पिऊयात. चहा ठेवते थोडं. आणि ही गेली आहे हिच्या नानीसोबत थोडं बाहेर गेली आहे साईडच्या काकूकडे. आणून इथंच ठेवलं, हिच्यासाठी आणलं वाटते. काय आहे सामानात बघूयात. हे गिट्सचं इडली पॉकेट आहे आणि प्रिन्सेससाठी किशमिश पण आणलेत. आणि ॲक्च्युली हा किराणा सामानात घेतला नव्हता आम्ही. आणि हिच्यासाठी खजूर पण आणले. आणि आटा संपलं होतं तर आटा बॅग घेऊन आले इकडे. तर मी चहा ठेवते मस्तपैकी. या तुम्ही पण चाय घ्यायला माझ्याकडे. तिकडे उभी आहे, दिसत आहे का तुम्हाला? ती बघा. <laughs> घरात नको म्हणते, नुसती बाहेर पाहिजे फिरायला. पाऊस पण चालू झालं बहुतेक, आवाज येते. येत नाही, ती दारावरच उभी आहे तरी. कालचा ब्लॉग बघत आहे. हा चलो, आपला चहा रेडी झालेला आहे, ब्लॅक टी. पाऊस आल्यानंतर वातावरण एवढं सुंदर होतो ना, खूप सुंदर आणि थंडगार वारा येते. एक मिनिट, मी तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवते. हे बघा, किती छान आभाळ झालाय, पक्षी चालले आपल्या घरी. <laughs> आणि बघा, इतकं सुंदर थंडगार वारा येत आहे ना, खूप सुंदर आहे. पाऊस आला, लाईट गेली आहे. कसं कसं अंधारात चार्जिंगचं बल्ब होतं म्हणून थोडे भांडे होते, ते भांडे घासले. आता आहे स्वयंपाकाची वेळ. स्वयंपाक पण पटकन आवरायला हवं, कारण की लाईटाचं काही सांगता येत नाही, पुन्हा लाईट कधी जाईल कधी नाही जात. हो ना. आणि पक्षी एवढे किलबिल किलबिल करत चालले, यांचा आवाज ऐकायला खूप मस्त वाटतं ना. गावात तर रोजच येतात. जिथं माझं घर होतं ना, म्हणजे आहे आताही, म्हणजे माझ्या मम्मी बाबांचं घर, माझं माहेर. लहान होती तेव्हा मी समोरच एक, तुम्हाला ते ताड माहीत असेल का? आमच्याकडे ते ताड म्हणतात, असं गोल असतो, त्या झाडावर घरटे, चिमणी, बाप, खूप भयानक चिमणी, त्यांचे घरटे आणि सकाळी उठल्याबरोबर त्यांचा तो किलबिलाट. आणि दोन पक्षी होते, एक चिमणा होता आणि एक चिमणी होती. त्यांनी रोज आमच्या जो आम्ही जो ड्रेसिंग नव्हतं तेव्हा घरी, मी लहान असताना, असं छोटासा लाकडी कप्पा होता, त्यावर आरसा वगैरे ठेवत होतो आम्ही, म्हणजे मेकअपचं सामान वगैरे. त्या आरशासमोर येऊन स्वतःला पाहून ते दोघंही इतके सुंदर नाचत होते, खूप छान डान्स वगैरे करत होते. ते आधीची गोष्ट आठवली आता हे पक्षी वगैरे गोष्ट काढली तर मी, म्हणून म्हटलं सांगावा तो किस्सा. खूप म्हणजे चांगलं वाटत होतं खूप. त्यांना एवढं समजत होतं की त्यांना त्यांचं प्रतिबिंब आरशात दिसत होतं.
मग ते दोघेही येत होते किंवा ते कधी कधी एकटे पण येत होते आणि त्या आरशात पाहून छान मस्त इकडे तिकडे डुलत होते. ते पाहायला मजा येत होती यार. पण तेव्हा मोबाईल नव्हतं. मोबाईल असतं तर व्हिडिओ करून नक्कीच ठेवलं असतं तुम्हाला दाखवायला. पण असं वहिनी येत आहे. गाईस, आमची वहिनीचं तुम्हाला 7th मंथचं प्रोग्राम झाला होता, दाखवली नव्हती. वाट बघत आहो. ॲक्च्युली आमच्यापेक्षा वहिनीपेक्षा जास्त मी वाट बघत आहे बच्चूची, कधी होईल कधी होईल. पण वहिनी पण कंटाळली आहे. आता वाट बघू, होईलच. झाल्यानंतर तो ब्लॉग पण तुमच्यासोबत शेअर करीन नक्कीच. ते बघा, आमचा PA तिथं उभा आहे. त्याला आता मार्केटमध्ये पाठवायचं आहे टोमॅटो आणायला. ते बघा, वहिनीची आई. नाही, मी व्लॉग शूट करत. ही माझी आई. टमाटर घ्यायला पाठवायचं आहे.
चालू झाला
नाही, फोटो नाही. आंबे आणून ठेवले वाटते यांनी, आता बाहेर गेले होते. चोखायचे आंबे आहेत. अरे वा. काल पण जो म्हटले तो वैभव आला होता, तो पण आंबे घेऊन आणला होता. सकाळी आमरस केला होता, पुन्हा आंबे घेऊन आणले वाटते यांनी, बाहेर गेले होते मगाशी. तर चला, माझं स्वयंपाक पण आवरलं आणि आज भाजी केली आहे पनीर, मसाला पनीरची भाजी केली आहे. मसाला पनीर मला खूप आवडतं चपातीसोबत. आणि जिरा राईस केला आहे. इकडे चपाती पण झाली आहे. सकाळचं साधं वरण आहे, होऊन जाते ते. इकडे छान जिरा राईस केला आहे आणि पनीरची भाजी इथे गॅसवर आहे. एक मिनटं, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पनीरची भाजी इकडे आता होतच आली आहे ऑलमोस्ट. आणि हो, रेसिपी वगैरे तुम्हाला नाही दाखवली. रेसिपी तर ऑफकोर्स तुम्हाला माहीतच असेल, पण माझ्या पद्धतीने जर तुम्हाला पनीरची रेसिपी हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये प्लीज एकदा सांगाल, तुम्हाला पनीरची रेसिपी हवी असेल तर. चला तर, माझा हे बघा पसारा झाला आहे ओट्यावर खूप सारं. आता माझा पसारा. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कुठून बघत आहात प्लीज एकदा कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं शहर किंवा गाव, तुम्ही कुठूनही बघत असाल तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की पाठवा. तर चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.